जय बाळूमामा. सुरुवात करूया बाळूमामापासून. मित्रांनो, welcome 2026. 2026चा पहिला व्हिडिओ. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी 30 डिसेंबरलाच काढत होतो, पण तोच 1 जानेवारीवर गेला आणि आता तोच व्हिडिओ तुम्हाला 2 जानेवारीला येणार, कारण काही कारणास्तव, काही कारणं आहेत. तर नमस्कार नमस्कार मंडळी, मी Omraj Randhe, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरनं आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्याचं कारण असं की आता 2026ची सुरुवात तर आपल्याला करायचीच आहे. त्याच्यासाठी हे व्हिडिओज टाकण्यासाठी आणि तुमच्या सर्वांसाठी मी बरेचसे मोठमोठे निर्णय घेतले यामध्ये आणि येणाऱ्या काळात काय काय होणार आहे तेही मी तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी हे बघा, आता सध्या आपल्या फार्मवरती आहे 60 ते 65 शेळ्या, काठेवाडी शेळ्या आहेत. खरेदी विक्री आपली चालूच असते. तर त्याच अनुषंगाने मागच्या 3 ते 4 महिन्यात मला व्हिडिओ टाकायला काही मिळाले नाही आणि काही मी तुम्हाला मागं वायदे केले होते किंवा मग काही वादे केले होते. तुम्ही असं म्हणू शकता की रंधे भैया तुमच्यासाठी ट्रेनिंग घेऊन येणार, काहीतरी घेऊन येणार. तर आपलं त्या हिशेबानं मी 17 सप्टेंबरपासून आपलं हे चालू केलं होतं बघा, व्हॉट्सअप ग्रुप. ते तर आपले चांगल्या प्रकारे चालूच आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आता आपलं एकदा संस्थेचं काम झालं की मी तुम्हाला सगळ्यांना कळवणारच आहे आणि ट्रेनिंगसुद्धा चालू होणार आहे. दुसरी गोष्ट, 2026मध्ये अजून काय काय होणार आहे? 2026मध्ये तुम्हाला दिसणार आहे रंधे भैया शेळीपालन फार्मसोबत रंधे भैया मेंढीपालन फार्मसुद्धा. ही एक गोष्ट आणि ही एक अनाऊन्समेंट तुम्हाला मी करून टाकलेली आहे. आता मेंढ्या कधी दिसणार? एक 2 महिने तर अजून मी आणणार नाही मित्रांनो, पण 2 महिन्यानंतर कंप्लीट मी तुम्हाला मेंढी पालनामध्ये उतरताना दिसेल. ही गोष्ट मात्र तुम्ही समजून घ्या, कारण आता वेळ आलेला आहे काहीतरी वेगळं करण्याची, काहीतरी ट्राय करण्याची, काहीतरी निवडून आवडून बघायची, कारण आपलं अजून वय गेलेलं नाही आणि या वयातच काहीतरी उलाढाल केल्याशिवाय मजा नाही. ही गोष्ट ध्यानात ठेवा. तुम्हीही आतापर्यंत शेळीपालन केलेलं नसेल, एकदा 100% करून बघा. कारण विषय असा आहे मित्रांनो, जर तुम्ही ह्या वयात प्रयत्न नाही केला ना, वेळ गेल्यावर वेळ येत नसते बघा. सगळं येईल तुम्हाला, पण मायबाप आणि वेळ तुम्हाला ह्या जिंदगीत पुन्हा नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं ती आहे तेव्हाच तिची कदर करा आणि त्या वेळेचं चांगलं सोनं बनवून घ्या, असं माझं तरी म्हणणं आहे. हां, दुसरी गोष्ट बघा, मग आता ह्या 2026मध्ये काय काय प्लॅन्स आहेत तुम्हाला शेळीपालनामध्ये सक्सेसफुल करणं, याच्यासाठी मी चांगले चांगले व्हिडिओ टाकणं महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळं आजपासून म्हणजे 2 जानेवारीपासून, आता हा व्हिडिओ तुम्हाला 4 वाजेच्या आसपास मिळेल, 4 वाजेला किंवा 5 वाजेला. तर आज 2 जानेवारीपासून तर रेग्युलरली तुम्हाला वर्षभर या चॅनलवर शेळीपालनाचे व्हिडिओ बघायला मिळतील, तेही टॉप क्वालिटीचे आणि नंबर 1 याच्यामध्ये तुम्ही असं म्हणू शकते की वा रंधे भैया, एक एक टॉपिक एक नंबर आणि जबरदस्त. हा टॉपिक तर यूट्यूबवर पहिले कधीच नव्हता. तर याच्यामुळं तुमचं शेळीपालन तर 100% सक्सेसफुल आपण करणारच आहोत. तर त्या गोष्टीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. दुसरी गोष्ट, 2026मध्ये आपण असे काही बदल घडवून आणणार आहोत. त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांना आपण शेळ्यासुद्धा देणार आहोत, ही गोष्ट बी ध्यानात ठेवा. जसं जसं येणारा काळ बदलत राहील तसं तसं नवीन शेळीपालक तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे बघायला तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर आमच्या शेजारीच आपल्या हाताखालीच एक फार्म आहे, NLMचा फार्म चालू झालेला आहे आणि मस्तपैकी जबरदस्त नियोजन झालेलं आहे. 500 शेळ्यांचा फार्म चालू झालेला आहे. तिथलंही तुम्हाला नियोजन बघायला मिळेल येणाऱ्या काळामध्ये. येणाऱ्या काळात म्हणजे आता चालूच झालं जवळपास, एवढ्या 4-8 दिवसात तुम्हाला त्या फार्मचा सुद्धा NLMचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हीसुद्धा शेळ्या बघून आणि व्हिडिओ बघून खुश होशाल, याचीसुद्धा गॅरंटी माझी राहील. त्याच्यानंतर अजून काय तुम्हाला या 2026मध्ये बघायला मिळेल बघा. 2026मध्ये आपले आता सध्या माझे स्वतःचे 50,000 फॉलोअर सबस्क्रायबर या चॅनलवर झाले, म्हणजे तुम्ही सर्व लोक माझेच झाले, ही गोष्टही ध्यानात ठेवा. तर हे 50,000 आपल्याला कमीत कमी 1 लाखापर्यंत न्यायचे आहे आणि जास्त झाले तर तुमचा माझ्यावर आशीर्वाद राहील असं मी समजेल. तर 1 लाख सबस्क्रायबर आपल्याला करायचे आहे, सबस्क्राईब करून घ्या. दुसरी गोष्ट, माझ्या स्वतःमुळे कोणीतरी एक 2-5 शेळीपालक तुम्हाला 100% बघायला मिळतील की रंधे भैया तुमच्यामुळं आम्ही तयार झालो, हे माझा वादा तुम्हाला राहील. त्याच्यानंतर मित्रांनो 2026मध्ये अजून बरेचसे प्लॅन्स आहेत. बंदिस्त शेळीपालनाचा प्लॅन आहे, त्याच्यानंतर चारा नियोजनाचं प्लॅनसुद्धा आपला आहे. म्हणजे पहिलं चारा नियोजन आपल्याकडं आहेत, पण तुमच्यासाठी मी अजूनही काहीतरी बदल माझ्या फार्मवरती करणार आहे, ते तुम्हाला येणाऱ्या काळात बघायला मिळेल. बऱ्याच लोकांची पुन्हा एकदा माफी मागतो की एवढे दिवस व्हिडिओ आले नाहीत, कारण कामाच्या अनुषंगाने आणि व्यापारामुळे जरासा टाईम आणि वेळेचं बंधन लागलं, त्याच्यामुळं वेळ मिळाला नाही. पण आता मी हे बघू शकतो तुम्ही, चांगल्या चांगल्या शेळ्या वगैरे खरेदी करून आपला फार्म वाढवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. दुसरी आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी, हे बघा, एक सगळ्यात टॉपची खरेदी मी केलेली आहे. स्पेशल शेळी निवडून आणलेली आहे, जिच्या कमरेवर जे आपण मोहम्मद किंवा अल्लाह म्हणतो त्याचं साईन आहे. जे आपले मुस्लिम बांधव आहेत त्यांना लक्षात येऊन जाईल ही साईन कशाची आहे किंवा काय आहे ती, कारण ढवळ्या शरीरावर काळा धब्बा असणे आणि बाजूला काहीतरी उर्दू अक्षर असणे हे एक जबरदस्त गणित आहे. मी युज्युअली हिला टिबल किंमत दिलेली आहे आणि तिथं किंमत जाऊ द्या किंवा ते अक्षर आहे म्हणून जाऊ द्या, पण मला ही शेळी आवडली म्हणून ही मी नवीन शेळी आणलेली आहे माझ्या फार्मवरती. तर तुमच्यासाठी एक काम आहे, ते म्हणजे काय, हिला एक चांगलं नाव सुचवणे, कारण ही शेळी तुम्हाला माझ्या फार्मवरच बघायला मिळणार आहे इथून पुढे. मी काय विक्रीसाठी ती आणलेली नाही, पण शेळी बघून घ्या तुम्ही की शेळी काय क्वालिटीची आहे ती. हे बघून घ्या, नाक वगैरे, तिचा शिंगाचा बाक, अंगावरली चमक. आता गाभण आहे की नाही ते आपल्याला येणाऱ्या काळात कळेलच. बाकी शेळी तुम्ही बघून घ्या, एक नंबर क्वालिटीमध्ये शेळी आहे आणि तिचे स्पेशली कानाच्या बाकामुळे मी ही शेळी आणलेली आहे. बघा, कानाचा बाक म्हणतो मी, नाकाचा बाक, सॉरी. तर नाकाचे जे रोमन नोज आहे ते रोमन नोज बिटलला सुद्धा एवढं जबरदस्त राहत नाही. ते रोमन नोज बघून मी ही पाठ खरेदी केलेली आहे. हिचं एक नाव बेस्ट तुम्ही सजेस्ट करायचं आहे. कमीत कमी महिना 2 महिने तरी आपल्याकडे राहील, एक शॉक म्हणून आपण आणलेली आहे.
जबरदस्त वस्तू आहे, बघून घ्या, जवळून दाखवतो. ती लांब लांब पळते. तिचे कानाची जी ठेवण आहे, ती कानाची ठेवण आणि नाकाचा बाक बघून मी ती शेळी खरेदी केलेली आहे. बाकीच्या शेळ्याही आपल्याकडे आहेतच, पण एखादं जनावर असतं की बाबा माणसाला आवडतं, आपण घेतो शौक म्हणून, अशातला विषय आहे. त्याच्यानंतर हा बोकड आणला होता, तोही व्हिडिओ मी तुम्हाला टाकला. तर बोकडाला फट्टासुद्धा बांधलेला आहे आपण. बरेच लोक म्हणत होते, रंधे भैया तुमच्या घरच्या शेळ्या लागल्या तर काय करशील? हे बघा भाऊ, संध्याकाळी जे लाईव्हला येतात त्यांना माहिती हा बोकड संध्याकाळच्याला आपण मोकळा सोडतो. मग बाहेरच्या ज्या शेळ्या आपल्याला लागवड करून विकायच्या आहेत त्या तर लागवड आता जवळपास होताच आहेत, पण दिवसभर आपल्या शेळ्यासुद्धा हिटवर असतात, तर त्या शेळ्या लागू नये म्हणून आपण ही फट्ट्याचं जुगाड मित्रांनो त्याला केलेलं आहे, जेणेकरून शेळी लागवड होऊ नये आणि रिकामा लफडा होऊ नये. कारण आपण फिरस्ती असल्यामुळं पिल्लं संगोपन पावसाळ्यात आपण शक्यतो टाळतो, बंदिस्तवाल्यांना अडचण येत नाही. तर अशातला विषय आहे बघा. आणि बाकी तुम्हाला तर दिसतच असेल, हे बोकडं आहेत बघा, आपले घरचे बोकडं आता 3-4 महिन्याचे झालेले आहेत. हे बोकडंसुद्धा विक्रीसाठी अवेलेबल आहेत, जर कोणाला पाहिजे असतील तर. ह्या पाठीसुद्धा अवेलेबल आहेत, 1.5-2 महिन्याच्या चारा खात्या पाठी आता बघू शकता, शेळ्यांसोबत चरायला आलेले आहेत बोकडं सगळे. तर नंबर 1 काम आहे बघा, एक नंबर क्वालिटी, एक नंबर माप, एक नंबर वस्तू. बोकड बी बघून घ्या तुम्ही काय क्वालिटीचा आहे तो. आपल्या सर्व शेळ्यांपेक्षा मोठ्या मापाचा बोकड आहे. तर खरेदीसाठी संपर्क करा. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी मिळावं याच्यासाठी एक गोष्ट मी सांगतो. 2026मध्ये शेळीपालन जरुरी आहे, तुम्ही करणंही आणि मी करा म्हणून सांगणंही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर तेवढीच एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की शेळीपालनाला आता धमाकेदार सुरुवात करा, दबाके सुरुवात करा. काही अडचण आली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून कुठून बघताय ते मला नक्की सांगा. या पाठीसाठी मला एक छानसं नाव सुचवा. त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर येणार आहे तेही मला सांगा. म्हणजे मला तर माहितीच आहे, पण तुम्हीही एखादा टॉपिक सांगा जेणेकरून तुम्हालाही मदत होईल. आणि बघा तुम्ही, येणारा काळ हा आपला राहील, येणारा काळ तुमचा राहील, येणारा काळ आपल्या सर्वांचा राहील. आपली नवीन खरेदी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि एक नाव जरूर सुचवा. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मतर्फे सगळ्यांना हॅपी न्यू इयर 2026. हा पहिला व्हिडिओ होता, पण याच्यानंतर कोणत्याच व्हिडिओला गॅप पडणार नाही याची शाश्वती मी 100% घेतो. बाकी धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर. हे बघा, आपल्या मेंढी पालनाची सुरुवात ॲक्च्युअलमध्ये झालेली आहे. ही बघू शकता, ही मेंढी आणलेली आहे. ह्या मेंढीचं सुद्धा एक नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्याच्या कमेंट मला वर्षाच्या शेवटी बघायला मिळतील खूप जास्त, त्याला काहीतरी मी 100% माझ्यातर्फे तरी म्हणा किंवा आपल्या रंधे भैया शेळीपालन फार्मतर्फे काहीतरी असं जबरदस्त गिफ्ट देईन शेवटी बरं का, म्हणजे पुढच्या वर्षीच जवळपास. पण एक वर्ष जो इमानदारीनं आपल्यासोबत काम करीन त्याला काहीतरी नक्कीच मी खुश करीन, ही गोष्ट मात्र नक्की ध्यानात ठेवा. जो मला सगळ्यात जास्त अटॅचमेंटमध्ये दिसेल त्याला 100% आपण खुश करू. बाकी शेळ्या वगैरे बघा आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.
हे बोकडं पाठी सगळ्या विक्रीसाठी आहेत. किंमत आहे 3000पासून तर 10-12 हजार रुपयापर्यंत. त्याच्यामधले दोन बोकडं विकलेले तुम्हाला दाखवतो मी आता. दोन बोकड दाखवतो. दोन्हीही बोकड इथं नाही, ते बघा, ते एक पलीकडचं बोकड आहे, ते विकलं बघा 11,000 रुपयामध्ये. आणि अजून एक बोकड विकलं, तोही तुम्हाला दाखवतो मी. त्या तिकडं चरतोय बघा, तो विकला 10,000मध्ये. तर असे दोन बोकडे विकले आणि त्याच क्वालिटीचे हे बघा. आता हा एक बोकड आहे, तो एक बोकड आहे, प्युअर बिटलमध्ये बोकड आहे बघा. जर कोणाला पाहिजे असेल नक्की संपर्क करा. 15-16 किलोचं पिल्लू असेल. जर कोणाला पाहिजे असेल लवकरात लवकर संपर्क करा. ह्या प्युअर काठेवाडीमध्ये बिटल क्रॉसमध्ये हा प्युअर आहे. असे ओरिजिनल बोकडं खरेदीसाठी संपर्क. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.